जळगावमध्ये आगीच्या भीतीने प्रवाशांनी पुष्पक एक्सप्रेसमधून मारल्या उड्या. रेल्वे दुर्घटनेत 11 जण ठार. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news live मधून. जळगावच्या परांडा रेल्वे स्थानकाजवळ अत्यंत मोठी दुर्घटना घडली आहे. एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीतीने पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्या. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्या. मात्र समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना उडवलं. या अपघातात 7 ते 8 जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तसेच या भीषण अपघाताने जळगावमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जळगावच्या पाचोरा जवळील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ अत्यंत मोठी दुर्घटना घडली. एक्सप्रेसला आग लागल्याच्या भीतीने पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्या. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्या होत्या. मात्र त्याचवेळी भुसावळकडे जाणारी कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना उडवलं आहे. या अपघातात 11 प्रवाशांचा मृत्यू झाला असून 30 ते 40 जण हे जखमी झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तसेच या भीषण अपघाताने जळगावमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडल्याचे म्हटले जात आहे. पुष्पक एक्सप्रेसच्या गाडीच्या चाकातून ब्रेक दाबल्यामुळे चाकातून धूर आल्याने आगीची अफवा पसरून डब्यातील प्रवाशांनी घाबरून रुळावर उडी मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या दिशेने येणाऱ्या भरधाव कर्नाटक एक्सप्रेसने प्रवाशांना चिरडल्याची घटना ही जळगावमध्ये घडली. या अपघातात 11 प्रवासी ठार झाल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. जळगावातील पाचोरा येथील परधाडे येथे हा अपघात झाल्याचे म्हटले जात आहे. कसा झाला हा अपघात? तर ट्रेन परधाडे रेल्वे स्थानकाजवळ येत होती. तितक्यातच पुष्पक एक्सप्रेसच्या मोटरमनने ब्रेक दाबल्याने एक्सप्रेसच्या चाकामधून आगीच्या ठिणग्या उडल्या. त्यामुळे प्रवाशांमध्ये एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली. या अफवेमुळे बायका मुलांमध्ये एकच गोंधळ उडाला. एक्सप्रेसमधील लोक हे हादरून गेले. आवाज आणि किंचाळ्या सुरू झाल्या. प्रवासी या प्रकाराने चांगलेच हादरून गेले होते. त्यामुळे 35 ते 40 प्रवाशांनी एक्सप्रेसमधून पटापट उड्या मारल्या. समोरून गाडी येते की नाही याची खातरजमाही त्यांनी केली नाही. तेवढ्यातच समोरून कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना चिरडलं. त्यात 11 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण हे गंभीर जखमी आहेत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.